फॉर्म I D ॲग्रीस्टॅक नसेल तर ई केवायसी करा. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिके, फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाने तातडीने पावले उचलत जिल्ह्यासाठी आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव रुपये अनुदान मंजूर केले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फॉर्म I D आहे, ॲग्रीस्टॅक प्रक्रिया पूर्ण केली आहे, अशा शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही. मात्र ज्यांच्याकडे ॲग्रीस्टॅक क्रमांक नाही त्यांना सीएससी सेंटरमध्ये जाऊन ई केवायसीची प्रक्रिया करावी लागणार आहे. आठशे सेहेचाळीस कोटी सव्वीस रुपये जिल्ह्यासाठी अनुदान मंजूर केले आहे. जिल्ह्यात तेरा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले होते. शेतात पाणी साचल्यामुळे काढणीला आलेली पिके बाधित झाली होती. विशेष म्हणजे एका एका महसूल मंडळात दोन ते तीन वेळा अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. जिल्हा प्रशासनाने नुकसानीचा अहवाल तयार करून राज्य शासनाला पाठविला आहे. जिल्ह्यातील आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला होता. यासाठी राज्य शासनाने वेगाने पावले उचलत आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपये अनुदान मंजूर केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चौऱ्याण्णव लाख हजार सहाशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी फॉर्म I D काढले असून ॲग्रीस्टॅक नोंदणीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात अकरा लाख सतरा हजार दोनशे ब्याऐंशी शेतकरी आहेत. यातील सात अहिल्यानगर जिल्हा एकाहत्तर पूर्णांक बारा शतांश टक्क्यांसह राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वाधिक सत्याऐंशी पूर्णांक पंचवीस शतांश टक्के ॲग्रीस्टॅक नोंदणी केली आहे, तर सर्वात कमी टक्केवारी संगमनेर तालुक्याची एक्कावन्न पूर्णांक बावन्न शतांश टक्के आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब.